काय करू बाई भाजीले, काय भयंकर टेन्शन आलं बा मला. आता कायच करू मी, काय करू आता? अशी तशी भाजी तर खात नाहीत लेकरं बी, काय करू? नु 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 असं वाटते ना भाजी भाकर करावंच नाही, पण काय करा तर खास लागते. अरे तुम्ही आले का आपल्या किचनमध्ये? आले तुम्ही तर तुमचं बी मनापासून स्वागत आहे सगळ्यांचं. तर भयंकर टेन्शन आलं होतं बा मले, काय करू काही नाही, काय करू काही नाही. आता तुम्ही तरी सांगा मले मी काय करू, रेसिपी सांगा. काय बनवू बा तू तरी सांग, काय पब्लिकची डिमांड आहे आपल्या, तू तरी सांग बा काय बनवू. अरे बापरे, हे होती का पब्लिकची डिमांड आपली? अरे वाव, का हाय अख्खा मसूर. ओ my God, अख्खा मसूर भात. वा रे वा, खतरनाक डिमांड आहे ना. असं बनवतो ना मी, फक्त आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर त्यासाठी पहा मस्त एक वाटी मी अख्खा मसूर भिजत ठेवलेली होती बरं का. पहा जादूनं आलं बरं, जादूनं. खतरनाक. त्यासाठी घेतले मी हे मस्त चावल. हे एमपीचे चावल आहेत बरं, एमपीचे एकदम वावरातले आहेत, वावरातले. तर हे चावल घेतले मी 2 वाटी. तर काय मस्त आयडिया दिली राव तुम्ही, खतरनाक बिलकुल आहे ना. तर चला मित्रांनो, तुमची फरमाईश आपण पूर्ण करू. तर चला आता व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा बरं, व्हिडिओ आहे ना, नाही जर पाहिला ना शेवटपर्यंत तुम्ही रेसिपी टाकणार नाही. तर चला मित्रांनो आता आहे ना. तर मित्रांनो बघू शकताय, अति मी मस्त एक मोठा कांदा घेतला. कांदा मस्त बारीक असा उभा कापायचा आहे, कारण खिचडी वगैरे असलं ना तर उभा कांदा मस्त वाटते आहे ना त्याच्यामध्ये. तर मस्त उभा कट कांदा मी इथं कापलेला आहे. आणि हा कांदा ना आपल्याला मस्त असा मोकळा करून घ्यायचा आहे, मस्त असा चुरून घ्यायचा आहे कांदा. चुरल्यानंतर ना हा कांदा मस्त वेगवेगळा होऊन जाते, याच्या कड्या मस्त वेगवेगळ्या होऊन जातात. ताकी हा ना कांदा लवकरात लवकर तेलामध्ये फ्राय होते, मोकळा होते. तर असा करून घ्यायचा आहे आपल्याला कांदा, तुम्ही बघू शकता. तर आता 3-4 मस्त हिरव्यागार मिरच्या घेतल्या. मिरच्या काय मी बारीक चिरत बसत नाही बा, मोठमोठ्या मस्त अशा कट केल्या आणि जाय तिकडे. तर बघू शकता अशा कट करून घेतल्या. आणि एक टोमॅटो घेतला मोठा, एक चांगला साधारण टोमॅटो घेतला. तुम्ही 2 बी घेऊ शकता, मी अति एकच घेतला टमाटर. तर टोमॅटो चांगला मस्त बारीक कट करून घेऊ, मस्त कापून घेऊ व्यवस्थित बारीक त्याले. तर बघू शकता बारीक मस्त व्यवस्थित कापून घेतला. इथं मी घेतले 20-25 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि मस्त मोठा तुकडा घेतला अद्रकचा. तर याला मस्त खलबत्त्यात कुटून घ्यायचं, मस्त बारीक ठसठस ठेचून घ्यायचं, मस्त बारीक कुटून घ्यायचं. तर बघू शकता असं मी कुटून घेतलेलं आहे. तर चला आता मस्त आपण तडका मारू, जोरदार तडका मस्त विदर्भाच्या फॅशनमध्ये. तर 4-5 चमच असं मी तेल टाकलं. तेल जास्त टाकायला लागते आहे ना, तेल जास्त घ्या तुम्ही. तर तेल मी इथं जास्तच वापरलं आहे. आता याच्यात टाकू आपण.
जगभराचे खडे मसाले. तर मित्रांनो बघू शकता, एक घेतला मी स्टार घेतला, हे लाकडं बिकडं घेतले आणि एक इलायची घेतली. तर याला मस्त आपण फ्राय करू. आणि कढीपत्त्याचे पानं 20-25 कढीपत्त्याचे पानं टाकून देऊ, एकदम मस्त खतरनाक स्वाद येऊन जाते. आणि एक चम्मच मी जिरं टाकलेलं आहे, जिरं मस्त तडतड तडतड होऊ द्यायचं. एक चम्मच मी इथं मोहरी घेतली आहे, मोहरी पण मस्त तडतड होऊ द्यायची. मोहरी झाल्यानंतर मस्त जो कांदा आपण कट केला तो टाकून द्यायचा आहे. कांदा व्यवस्थित होऊ द्यायचा आहे, जास्त कच्चा ठेवायचा नाही, व्यवस्थितच होऊ द्यायला लागते. तर कांदा लागला नाही पाहिजे म्हणून आपण व्यवस्थित फिरून घेऊ. आणि जे अद्रक लसूणची पेस्ट मी कुटून घेतली होती ते बी आपल्याला इथं टाकून घ्यायची आहे आणि ते पण व्यवस्थित होऊ द्यायचं आहे आपल्याला तेलामध्ये. तर खरपूस मसाले हे मस्त भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. मसाले भाजल्यानंतर ते 3-4 मिरच्या कट केल्या होत्या ते बी आपल्याला इथं मस्त फ्राय करून घ्यायचे आहे. 3-4 मिरच्या टाकल्या मी, जास्त बारीक बारीक काही कट केल्या नाही, अशाच मोठमोठ्या कापून टाकून दिल्या. तर हे बी मस्त खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर आता टोमॅटो टाकला मी, टोमॅटो बी आपल्याला मस्त व्यवस्थित शिजून घ्यायचा आहे याच्यामध्ये. तर टोमॅटो झाल्यानंतर थोडेसे आपले हे मसाले मस्त फ्राय झाल्यानंतर एक चम्मच हळद टाकू. आता आपण याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकू, काश्मीरी लाल मिर्च टाकलेली आहे मी, तुम्ही बघू शकता. लाल मिरची टाकल्यानंतर एक चम्मच धनिया पावडर टाकू. धनिया पावडर टाकल्यानंतर चवीनुसार मीठ टाकू. तुम्ही तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ टाकू शकता, अंदाजानुसार आहे ना. तर इथं मी चौघा जणांसाठी हे मसूर भात बनवून राहिली म्हणून मी एक चम्मच हा मीठ घेतलं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे मस्त. आता हे सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहेत. मिक्स झाल्यानंतर अख्खा मसूर हे त्याच्यामध्ये टाकायचं आहे. अख्खा मसूर टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्या, 5 मिनिट व्यवस्थित शिजू द्या, ताकी जो अख्खा मसूर आहे ना तो मस्त मसाल्यात एकदम चांगला झणझणीत झाला पाहिजे. तर बघू शकता 5 मिनिट झाले. 5 मिनिट नंतर मी मस्त गरम पाणी ॲड केलं. 2 ग्लास मी इथं गरम पाणी ॲड केलं होतं. तर आता मस्त पाण्याला ना उकळी येऊ द्यायची आहे मस्त खतखत. तर उकळी आल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये चावल टाकून द्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता आता मस्त उकळी आली. उकळी आल्यानंतरच आपल्याला चावल टाका लागतात बरं, नाहीतर मग उकळी जर नाही आली पाण्याले आणि तुम्ही जर चावल दिले त्याच्यात टाकून तर तुमचा चावल हा पूर्ण म्हणजे वला वला गारा गारा होऊन जाते चावल आहे ना. त्यासाठी उकळी आल्यानंतरच आपल्याला चावल टाकायचा आहे. तर बघू शकता मी आणखीन चेक करतो की झाला का नाही बा म्हणून. तर थोडंसं पाणी कमी पडलं होतं म्हणून मी आणखीन अर्धा ग्लास पाणी गरम करून टाकलेलं आहे. तुम्ही बघू शकता गरमच पाणी टाकायला लागते. पाण्याची कमतरता जर झाली समजा खिचडीत आपल्या तर आपल्याला गरम पाणी करूनच टाका लागते, कारण थंड पाणी जर टाकलं तर मग काही खरं नाही, लागली वाट मग. तर बघू शकता मित्रांनो, आपला अख्खा मसूर चावल बनून रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता, आहा काय एक नंबर असा मोकळा सार मस्त आपला भात हा होऊन रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता. तर बघा मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल मित्रांनो तर लाईक जरूर करा. आणि काय भन्नाट याची टेस्ट झाली होती ना, हा हा काय सांगू राव, एक नंबर, बिलकुल एक नंबर, खतरनाक बिलकुल. तर भावांनो बहिणींनो, तुम्ही बी हे रेसिपी बनवा, एक नंबर भात लागते, एक नंबर. तर या भातासोबत ना तुम्ही मस्त दलिया खाऊ शकता. तर एक नंबर अशी रेसिपी आहे, तुम्ही बी ट्राय करा मस्त आणि तुमच्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा मस्त, आहे की नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा आवडला? खरोखर मनापासून जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, एक सुंदरशी कमेंट करा. तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकन जरूर दाबा, ताकी जो बी व्हिडिओ मी टाकीन तो तुमच्या मोबाईलमध्ये पय्यत पय्यत येऊन जाणार आहे. तर आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू, परत भेटू एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.